खाणार म्हटलं तुम्ही? Chicken crispy. आत्ता मगाशी म्हटलं व्हेज खाणार म्हणून लगेच बदलला वासाने. सो गाईज, ही मारुती सुझुकीची कोणतीही गाडी आहे मला सांगा कमेंट करून. असली खतरनाक गाडी खाणार आहे बोला पटापट. मिसळपाव, उडीद वडा, मेंदू वडा, इडली वडा, त्याच्यानंतर अजून काय आहे आमच्याकडे? उत्तप्पा, मसाला डोसा, वडापाव. उडीद वडा म्हणजे आपला मेंदू वडा. एकदम झकासपैकी गाडी सर्व्हिस होताना बघितल्यावर लय भारी वाटते. तिची चावी घेतलीत काय? गाडी घेऊया की नको घेऊया?
चालू जाऊ.
नको, पण स्टार्टर नाही मारला 2 दिवस झाले. चल स्टार्टर पण मारू गाडीला. हां नाही, निमित्त ना स्टार्टर नाही मारला. सगळं सामसूम आहे रस्त्यावर.
रात्रीचे 9:30 वाजले.
हो का?
हो, आणि 12 वाजले.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे सॅटर्डे, सो आम्हाला सुट्टी आहे. सो आता मी निघालो आहे गाडीची सर्व्हिसिंग करायला, कारण की गाडीची पहिली सर्व्हिसिंग आहे. सो आपण सुझुकी शोरूमलाच नेऊन करणार आहे. सो आम्ही आता निघालो आहे. मोस्टली आम्हाला पोचायला 1 तास लागतो इथून. सो बघूया नंबर लागतो की नाही, किती नंबर लागत आहेत, किती नंबर आहेत बाकी, कारण की दुपारपर्यंत सर्व्हिसिंग होऊन आम्हाला परत चिंचवडला जायचं आहे. सो गाईज, फायनली आपण पोहोचलोय सर्व्हिसिंग सेंटरला मारुती सुझुकीच्या. आता नंबर आपला मला वाटतं 6वा नंबर आहे. 6 गाड्या आहेत माझ्या पुढे. सो किती वाजतील माहीत नाही. मॅडम काय करायचं आता, दुपार झाली तर दुपारपर्यंत. सो गाईज, ही मारुती सुझुकीची कोणतीही गाडी आहे मला सांगा कमेंट करून. असली खतरनाक गाडी. सो गाईज, आपण गाडी लावली आहे तिथे. ते लोक म्हटले आम्ही लावतो आतमध्ये. आता किती रुपयाचं चुना लावताय ते माहीत नाही, पण आपण चुना लावून घ्यायचा नाही, कारण की मला एकदा अनुभव आलेला आहे. सो मॅडम लागली होती भूक. सो आता आपण चाललोय काहीतरी खायला, नाश्ता करायला, कारण की काहीच खाऊन नाही आलं. तुम्ही चहा नाही पिलात? हां तेच पण तरी म्हटलं मी उठायच्या आधी चहा पिऊन मोकळा आहे मॅडम.
किती वेळ लागेल आपल्याला?
वेळ आता बघूया, त्यांच्या डिपेंड ऑन नंबर्स. सर्व्हिसिंगला तरी 1-2 तास लागतातच. खाणार आहे बोला पटापट. मिसळपाव, उडीद वडा, मेंदू वडा, इडली वडा, त्याच्यानंतर अजून काय आहे आमच्याकडे? उत्तप्पा, मसाला डोसा, वडापाव.
उडीद वडा म्हणजे आपला मेदू वडा, उडदाच्या पिठाचं, उडदाच्या डाळीचं बनवतात ना. हां, तुम्हाला काय पाहिजे? मिसळपाव. ओके, मी काय खाऊ?
वडापाव.
<laughs> मला वडापाव पाहिजे स्पेशल. मला वडापाव शिवाय जमतच नाही गाईज. सो मी सांगितलं वडापाव. ॲक्च्युली इथे कुठे हॉटेलच नाही बाजूला, आजूबाजूला हे एकच आहे. सो आता ऑप्शनच नव्हता आमच्याकडे, म्हटलं चला आता इथेच खाऊया. चांगली आहे का मिसळ? रस्सा बिस्सा दाबून घेतलाय. वडापाव पण मस्त आहे, मला वडापाव आवडला.
मिसळ चांगली आहे तुमची. मिसळ चांगली आहे.
झणझणीत. गाईज, ती बघा आपली गाडी सर्व्हिस होती आहे एकदम झकासपैकी. गाडी सर्व्हिस होताना बघितल्यावर लय भारी वाटते. गेट पास का? सो गाईज, फायनली आपली इकडे गाडी झाली आहे वॉश होऊन, एकदम रेडी, चकचकीत एकदम. काय आहे ते? अच्छा, स्क्रीन वॉश म्हणजे वायपरचं लिक्विड, जे समोर पाणी उडतं ना काचेवर, तसं लिक्विड आहे.
स्क्रीन वॉश.
बाकी सगळं आपलं सामान चेक कर गाडीत जे होतं ते. तुझी एक पिशवी होती ना इथं वरती, मागं पिशवी होती ना एक?
होय.
किलोमीटर 49,839. सो गाईज, आत्ता आम्ही चाललोय चायनीज खायला बाहेर. ॲक्च्युली मॅडमनी जेवण नाही बनवले नाही. जेवण का नाही बनवलं? कारण की सागरच्या पत्रिकेचं इन्व्हिटेशन चालू आहे, बनवत होत्या त्या, त्यामुळे टाईम नाही मिळाला. 8 वाजले, माझी पण मीटिंग होती. सो जेवण बनवायला आम्हाला वेळ नाही मिळाला. सो चायनीज खायचा मूड झाला. हॉटेलला जायचं म्हटलं तर आणखीन म्हटलं लांब आहे थोडंसं, आणि चायनीज आमच्या इथेच आहे खाली एक. मी एकदा खाल्लं होतं मॅडम जेव्हा माहेरी गेल्या होत्या तेव्हा. सो तिथला सूप मला छान आवडला होता. सो आम्ही तिथे जाणार आहे आता चायनीज खायला. राईस कसा आहे तो माहीत नाही. सो मॅडम, तुम्हाला पण चायनीज खायचं आहे ना?
हो, व्हेज.
चालेल ना? व्हेज? हां, आज गुरुवार आहे. सो मॅडमना व्हेज, मला नॉनव्हेज. पण तरी पण तुम्ही तिथे गेल्यावरती जर का म्हटलं मला नॉनव्हेज खायचं आहे तर सगळ्यांना कळेल.
नाही, आपण दोघं व्हेज.
मी नाही व्हेज खाणार, मी नॉनव्हेज खाणार. ते पण चिकन थोडी मी खातो, मी अंडावालाच खाणार जे खायचं आहे ते. तिची चावी घेतलीत काय? गाडीत घेऊया की नको घेऊया?
चालू जाऊ.
नको, पण स्टार्टर नाही मारला, 2 दिवस झाले. चल स्टार्टर पण मारू गाडीला.
निमित्त.
हां नाही, निमित्त ना स्टार्टर नाही मारला. हो ना.
आता गाडी ते चाललोय आम्ही. चंद्रावर. चंद्रावर ते. हा.
एकीनेच कोणीतरी बोला तोच आहे का?
नाही नाही, आधी काय म्हटलं तुम्ही? एक्सप्लोर काय?
गर्दी येते नको.
कुठे गर्दी?
टाइम लागेल.
नाही आहे गर्दी.
चायनीज एक्सप्लोर करूया.
एक्सप्लोर करायला टाइम नाही ना आपल्याकडं.
पुढे जाऊ.
हा,
पुढे जाऊन.
पुढे जाऊन काय करणार? पण मला इथलंच आवडतं, इथेच छान लागतं. तिकडे जाऊन टेस्ट नाही चांगली भेटली तर एकतर चायनीजचं पुण्यात लफडा आहे की टेस्ट चांगली नाही मिळत प्रत्येक ठिकाणी.
असेल असेल. त्यासाठी मुंबईत चांगली.
आता जायचं का मुंबईला चायनीज खायला? मग आत्ताच सांगा बा टक्कन.
जायचं का तिकडे?
कुठे?
बघून येऊया. पण तो टेलर बघायचं, बाकी काय नाही.
कुठे तिकडे? टेलर बघायला तिकडे जायचं का? नंतर जाऊ आता टेलर बघायला. आधी पहिले खाऊन घेऊया, भूक लागलाय.
म्हणजे उद्या तिथेच दिले असते असं म्हणते.
काय
ब्लाऊज शिवायला.
पण त्याची शिलाई तुला थोडी इथून कळणार आहे.
शिलाईचा प्रश्न नाही, म्हणजे उद्या डायरेक्ट तिकडे गेलो असतो. आता बघून आलो असतो ना नक्की कुठे येते.
कशाला आता तिकडेच द्यायचं ना. आत्ता थोडी तुला टेलर भेटणार 9 वाजता. बंद झाले सगळे टेलर इकडचे पुण्यातले.
एवढं लवकर बंद होतात?
हां, 9ला बंद होतात. चला आपण खायलाच जाऊ.
चला.
काय खाणार म्हटलं तुम्ही? Chicken crispy.
Chicken chilli.
आत्ता मगाशी म्हटलं व्हेज खाणार म्हणून लगेच बदलला वासाने. सो इकडे आले मॅडमची चिकन चिल्ली, इकडे माझा व्हेज सूप. हा टाइमपास आहे. थोडी चिकन क्रिस्पी नाही नाही म्हणता म्हणता संपवलात. मगाशी काय म्हटलं?
Chicken chilli.
चिकन चिल्ली म्हटलात, काय जास्त दिले याने, तरी पण एकच पीस ठेवलात. इकडे आलाय आपला राईस, ट्रिपल राईस. आता घरी जायचं ना? दरवाजा लागला नाही.
हा, राऊंड मारे, राऊंड मारे.
घरी जायचं ना? हां, कुठे राऊंड मारायला जायचं?
मागे.
हां, मागे कुठे?
मागे. इकडे त्या चौकात.
गाडीत ना?
चालत बोललेली मी.
चालत काय?
पण तुम्हाला नाही ना चालू आहे ते.
नाही, चालत जाऊया, पण नंतर तिकडे शतपावली करू. असंच एक राऊंड मारून येऊ फाट्यावरून. सगळं सामसूम आहे रस्त्यावर.
रात्रीचे 9:30 वाजले.
हो का?
हो, आणि 12 वाजले.